पुणे विद्यापीठामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलं आहे आणि जे कुठं कुठल्या कुठल्या मोठ्या पोस्टवर गेलेले आहेत, अशा अनेक माजी विद्यार्थ्यांचे सुद्धा आम्ही लेख घेतले. त्यांचा पुणे विद्यापीठामध्ये चंद्रकांतदादा पाटलांच्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांच्या हस्ते त्यांचे सत्कार केले. आणि तसेच तिन्ही जिल्ह्यातनं एक पंच्याहत्तर पंच्याहत्तर माजी विद्यार्थ्यांचे जे आता हयात आहेत त्यांचे आम्ही लेख गोळा करून ते लेख करून एक प्रकाशन केले आणि त्याची एक पुस्तिका पण आपण छापली आणि ती साधारणतः दहा तारखेला आमचा फाउंडेशन डे पुणे विद्यापीठाच्या त्या दहा तारखेला दहा फेब्रुवारीला याचा सांगता समारोप होईल आणि ही आमचे पंच्याहत्तर वर्ष जे झाले त्याचे पण त्याही समितीचा सांगता समारोप होईल. त्या समारंभाच्या मार्फत अनेक म <clears throat> कबड्डीच्या स्पर्धा, नंतर आपल्या कवी संमेलन, गाण्याच्या स्पर्धा, परत त्याच्यामध्ये मग ह्या तीन जिल्ह्याच्या सायकल स्पर्धा त्यांनी सांगितल्या होत्या. तर प्रत्येक जिल्ह्यातले पंच्याहत्तर पंच्याहत्तर आपले माजी विद्यार्थी किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी घ्यायचे. तर नाशिकमध्ये ही <clears throat> प्रक्रिया करण्याची काम आमच्या महाविद्यालयाला देण्यात आलं होतं आणि मग त्या महाविद्यालयाच्या वतीने आम्ही दोन फेब्रुवारी रोजी आपली मा ही रॅली साधारणतः गोल्फ क्लब मैदानावरून सकाळी साडेसातला सुरुवात करतील. ह्या रॅलीचं उद्घाटन कुलगुरू संजय सोनवणे, मग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू असून ते या रॅलीला सुरुवात करणार आहेत. ते फ्लॅग देऊन तिथून सुरू होईल. सुरू झाल्यानंतर आपला मार्ग तुम्हाला आपण दिलेला आहे, त्या मार्गाच्या माध्यमातून साधारणतः साडेसात ते आठ किलोमीटरपर्यंत ते गोल्फ क्लब ते जी डी स पाथर्डी फाटा आहे ते जी डी सावंत महाविद्यालय महाविद्यालयामध्ये तिचा सांगता समारोप होईल. त्या सांगता समारोपाला त्यांना प्रति ज्यांनी आपल्या पार्टिसिपेट केलं आहे त्या सगळ्यांचा सत्कार केला जाईल. त्यांना सगळ्यांना आपण सर्टिफिकेट देणार आहोत. विद्यापीठाच्या वतीने टी शर्ट आणि कॅप पण देणार आहोत. अशा पद्धतीने एक जनजागृती पुणे विद्यापीठाची व्हावी म्हणून या सायकल <clears throat> रॅलीचा उद्देश आपण केलेला आहे आणि तो सफल होण्यासाठी आम्हाला सर्व नागरिकांचे, महाविद्यालयांचे, सगळ्यांचं <clears throat> एक याची गरज आहे, मदतीची किंवा प्रेरणेची. त्या माध्यमातून ती प्रेरणा घेऊन आम्ही ती करणार आहोत. तसेच आपल्या मीडियाची सुद्धा आम्हाला गरज भासणार आहे, तर मीडियाने आम्हाला त्याला मदत करावी. या माध्यमातून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.